नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण इथे आपला जो सेंद्रिय गट आहे या शेतकरी सेंद्रिय गटामार्फत आज आपण जी निविष्ठा तयार करत आहे ती निविष्ठा म्हणजे जीवामृत. तर जीवामृत तयार करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागत आहे त्याच्यामध्ये आपण देशी गाईचे शेण घेतलेले आहे दहा किलो, त्या परत गोमित्र घेतलेले आहे दहा लिटर, परत आपण बेसन जे पीठ आहे, जे डाळवर्गीय पिकाचे जे बेसन असेल त्याचं पीठ घेतलेलं आहे दोन किलो. यामध्ये आपण काळा गूळ जो तो घेतलेला आहे दोन किलो. आपण यात झाडाखालची माती घेतलेली, वडाच्या झाडाखालची माती घेतलेली आहे किंवा वारुळाची माती मूठभर घेतली तरी चालते. त्यानंतर याच्यामध्ये जे आपला ही टाकी आहे, ही टाकी दोनशे लिटरची असून याच्यामध्ये आपण जवळपास एकशे सत्तर ते एकशे ऐंशी लिटर पाणी घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण या ड्रममध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये शेण, गोमित्र, गूळ, बेसन, माती हे टाकून ढवळून घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघा गुळाचे द्रावण केलेले आहे. तसेच यामध्ये दहा लिटर आपण आता हे गोमित्र टाकत आहे. आणि हे सर्व जे आहे श जे शेणाची स्लरी आपण बारीक करून घेतलेली आहे हे पण याच्यामध्ये आपण मिक्स करत आहे. तर आपण या टाकीमध्ये शेण, गोमित्र, गूळ, बेसन व वारुळाची माती एवढं सर्व टाकून यात चांगल्या प्रकारे ढवळून घेत आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे सर्व निविष्ठा यात टाकून झाल्यानंतर आपण या ड्रमला रोज सकाळ संध्याकाळी ढवळावे. चार दिवस याला असेच झाकून ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, चार ते पाच दिवसानंतर आपल्याकडे जीवामृत हे तयार होईल. जे जीवामृत आपल्याकडे तयार होईल म्हणजेच दोनशे लिटर प्रति एकर याचा वापर करणार आहोत. म्हणजेच दोन लिटर आपण जीवामृत प्रतिपंप फवारणीसाठी वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपण जीवामृत तयार करून घ्यावे व आपल्या शेतामध्ये याचा वापर करावा. इतर खतापेक्षा सर्वात चांगला जो आपल्याला रिझल्ट मिळेल तो नक्कीच जीवामृतचा मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्र.